आपली साडेबाराची घडी टाकून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता पाठीमागचा भाग, अगोदर आपण पाठीमागचा भाग काढत आहोत. तर पाठीमागची उंची किती आहे? पंधरा इंच. ही पंधरा इंचावर आपली टिक मार्क करून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. इथून आपल्या स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे. मी डायरेक्ट टेपने घेतो, मारता मारत आहे, तुम्ही पट्टीने वगैरे मारू शकताय. शक्यतो तुम्ही पट्टीनंच मारायची आहे, म्हणजे स्ट्रेट येईल. इथं शोल्डर टाकून घ्यायची. शोल्डर किती आपली? साडेपाच आहे. ही शोल्डर साडेपाच, मुंडा साडेपाच. तिथंच लगेच मुंडा टाकून घ्यायचं, म्हणजे आपलं थोडं जम्बलिंग होणार नाही. बघा, मी तुम्हाला एकदम सोपी साधी पद्धत सांगत आहे, जी मी सध्या कट करते, शिवते. हे साडेपाच झाले. इथे लगेच आपली गळा रुंदी किती आहे? दोन आहे. शक्यतो सगळ्यांना गळा रुंदी ही मी कंपल्सरी दोनच घेते. मागील गळा किती आपला? सात. हा सात, हा सात आला. मागील गळा खोलताना अर्धा इंच एक्स्ट्रा जादाचा खोलायचा, अशी तिरपी स्टिच टाकून. गळा कधीही असा खोलायचा म्हणजे व्यवस्थित छान खाली बसतो. हे आला का? आणि इथून असाच घ्यायचा. ओके, आणि असा घ्यायचा. इथून जास्त पाठीचा मुंडा घ्यायचा नाही, मागं घोळ वगैरे येतो. इथून फक्त पाव इंचाचाच घ्यायचा आणि मुंड्याला असा छानसा आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, आता आपण पाठीतला भाग कटिंग करून घेऊया. मी नेहमी दो नेहमी मी दोन्ही भाग एकसारखेच कापते, पण आता माझा मशीनवर ठेवल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत आहे, तुम्ही समजून घ्या. मला दोन्ही भाग एकसारखे कट करता येत नाहीत. कापड फिरवताना कधीही हात ठेवायचा, कापड हलता कामा नये.
आता आपली कमर किती आली तयार, कमरेचा चौथा भाग मी एक इंच इथं साडे अडतीस कमर तयार आहे, तर मी इथं मापात घेताना मी एक्स्ट्रा घेत आहे. एक्स्ट्रा म्हणजे माझ्या कस्टमरला अजून थोडीशी जास्त आत मार्जिन पाहिजे आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा वाढवत आहे, म्हणून मी कमर चाळीस पकडत आहे. चाळीसचा चौथा किती येणार दहा, खालची एक घडी वरची एक घडी, म्हणून इथं मी दहा टाकलेलं आहे. प्लस एक इंच शिलाई पाठीला टक्स मार्जिन व शिलाई किती आहे सव्वा एक. थोडासा किंचितच्या फरकानं मी फक्त पाऊण इंचाचा कट मारताय, कारण माझ्या कस्टमरला ना कमर कमरत जास्त पाहिजे आहे, कमरेचा घेर हा जास्त पाहिजे आहे, कमर मार्जिन जास्त पाहिजे आहे, म्हणून मी तयार झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही कटिंग वगैरे किती छान सुंदर आले. हा भाग आपण साईडला ठेवून घेऊया. आता आपण पुढच्या भागाचं मार्जिन कट करायचं आहे. इकडं मुंडा आहे, इकडं मुंडा टाकायचा आहे, सगळं इकडं आहे असं मार्जिन टाकायचं. घडी आपण फक्त आहे अशी उडून थोडीशी घेतलेली आहे. आता बघू शकताय पुढं पुढील भाग किती आहे साडेपंधरा, मागील किती टाकला पंधरा. तर मागच्या भागापेक्षा पुढील भाग अर्धा इंचानं आम्ही नेहमी जास्त होतो, पुढील भागाचा आम्ही मार्जिन घेत नाही. किती आला साडेपंधरा, साडेपंधराला टिक मार्क करून घ्यायचे आहे. इथे किती शोल्डर, इकडे किती टाकले साडेपाच, इथे साडेपाचच शोल्डर टाकायचे आहे. मुंडा किती येणार आपला साडेपाच, साडेपाच. गळा रुंदी आपली किती आहे दोन, पुढील गळा किती आपला, पुढील गळा हा साडेपाच तयार आहे, प्लस अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आपल्याला, म्हणजे किती येणार सहा येणार. हा बघा आपला सहा. ओके, आता इथून वर किती आली साडेपंधरा, बरोबर. इथून इकडच्या साईडला अडीच इंचाचं वरती क्रॉसपट्टीसाठी घ्यायचं आहे आणि इथून इथं साडेपंधरा, इथून किती घ्यायचं आहे दोन घ्यायचं आहे. हा मध्य सेंटर काढायचा. आता साडेबारा आपली घडी, साडेबाराचा मध्य किती येणार सहा, सव्वा सहा, सव्वा सहापर्यंत स्ट्रेट रेष घ्यायची, सव्वा सहापासून तिरकी रेष इथं जोडून घ्यायची. ओके, हे लक्षात आले तुमच्या. आता पुढील गळ्याला आकार कसा द्यायचा, पुढील गळा हा जास्त खोलायचा नाही, फक्त मागील गळ्याचाच आकार तसा द्यायचा. पुढील गळ्याला आकार मी कसा देते बघा, बस. ओके, फक्त एवढं करायचं आहे, असंच पुढील गळ्याला आकार कटिंग करायचं आहे. मागील मुंड्याचा फक्त अर्धा इंचाचा, इथून अर्धा इंचाचाच फक्त घ्यायचा आहे, फक्त आहे असा घ्यायचा, बाकी काही करायचं नाही आहे आपल्याला. दिसतंय का तुम्हाला बघा, चॉक मी थोडा डार्क करते.
ही आपली क्रॉसपट्टी आहे, तो स्ट्रेट येणार आहे. ओके, आहे असं कट करून घ्यायची. हे इथं आपली ही काचपट्टी, पाटीतली पट्टी, इथं काच बटन पट्टी आपल्या ह्या कपड्यात तयार होणार आहे. बघा मी कटिंग करते आता. हे थोडंसं सहा सव्वा सहा पण तिरकं घ्यायचं व इथून स्ट्रेट घ्यायचं. मी थोडं ॲडजस्टमेंट करून कटिंग करत आहे. मला खाली कॅमेरा जोडता येत नाही, मशीनवर जोडावा लागतो, त्यामुळे माझा हा प्रॉब्लेम आहे. प्लीज तुम्ही समजून घ्या. हे बघा, असंच हळूहळू हळू व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. इथेही मार्जिन तसंच टाकला तरी चालेल, पण मी काय करणार आहे, इथं मार्जिन आहे तेच ठेवणार आहे, कारण माझ्या कस्टमरला मार्जिन आत जास्त पाहिजे आहे. इथे तसंच तुम्ही करू शकता, थोडंसं अर्धा इंच घेऊन तिरपं कटिंग करू शकताय. माझ्या कस्टमरला आत माया जास्त पाहिजे आहे, त्यामुळं मी तसंच ठेवत आहे. हा आता आपला दोन भाग आहे, तर इथं मधनं काच बटनपट्टी कट करून घ्यायचा. हा उलटा भाग आहे, तर डायरेक्ट असं गुणवली मार्जिन करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी टक्स दाखवते, टक्स कशी मारतात तेही मी तुम्हाला सांगते. इथून आत चार इंच मार्जिन घेते मी टक्ससाठी. इथून इथून वरती तीनचे टक्स मारते, का तर उंची आपली जास्त आहे, पंधरा साडेपंधरा आहे. इथून इकडं अर्धा इंच, इथून इकडं अर्धा इंच अशी घेते. काच बटन पट्टीचा मध्यभाग करते, काच बटन पट्टीचा मध्यभाग करते. किती येतो? सात. सातचा निम्मा किती आला? साडेतीन. साडेतीनपासून आत पावणे तीन घेते. ओके, याचा मुंड्याकडच्या भागाचा मध्यभाग किती आहे? आठ. आठचा निम्मा किती आला? चार. इथून किती? सहा इंचावर आपली एक टक्स येणार. ही आपल्याला एक इंच टाकायची आहे, ही पाव पाव इंचाची फक्त टक्स आपल्याला पकडायची आहे. व इथून आम्ही काही बघत नाही, बरोबर मध्य सेंटरमधून ही अशी टक्स मी तुम्हाला हाताने ड्रॉ करून दाखवतो.
ही एक, ही दोन, ही तीन, ही चार, हे फोर टक्स आपलं ब्लाऊज आहे. हे बरोबर अशा आम्ही टक्स मारतो. बसल्यानंतर असा थोडासा पप उंचावरती येतो. ओके, हा आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. फिरवून घ्यायचं. थोडीशी भाईची घडी जास्त मोठी असल्यामुळं मी भाईची घडी ही कधी मोजत नाही, जेवढं कापड शिल्लक आहे त्यातच ॲडजस्ट करून टाकते व मुंडा जोडताना बघते, त्यामुळे मी भाईची घडी घेतलेली नाही. हे बघा, सगळं कापड मी आता इथून वर दीड इंचाची आपण दुमड घेतलेली का काट नसेल तर थोडंसं फोल्ड करा. आता इथं आपले काट आहेत त्यामुळे आपण इथं सव्वा इंचाचं फोल्ड घेऊ शकतो. वरती बाही तयार किती आपली नऊ आहे, तर वरती आपली किती येणार साडेनऊ बाही येणार. हे असं बाहीचं बॉक्स तयार करून घ्यायचं आहे. बाही उंचीतून खुल्या बाजूकडून, ही आपली खुली बाजू आहे, इकडून अडीच इंच वजा करायचं. हे अडीच इंच वजा केलं व इथं असं आपण तिरकी रेष मारायची. आता हे आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघ, आधी वरचा भाग कटिंग करायचा आहे. ह्या दोन बाही उचलायच्या, दोन पदर उचलायचे पुढच्या भागाचे फक्त, हे लक्षात ठेवा. आधी दोन फक्त भाग उचलून पुढच्या भागाला मस्तपैकी असा आकार द्यायचा आहे. बघू शकताय आपली बाही किती सुंदर कटिंग झालेलं आहे. तर थोडा थोडासा कट मारायचा आहे जेणेकरून आपल्याला हे व्हावं असं. हे बघा, ही उलटी बाजू प्लस ही उलटी बाजू, इथं सव्वा इंचाचं मार्जिन पकडायचं आहे, इथं सव्वा इंचाची मार्जिनची आपल्याला टिक मार्क करून घेतलेली आहे. हे आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. क्रॉसपट्टी बसवायची आहे, हे बघू शकताय. आता आपण पाठीच्या भागाला क्रॉसपट्टी कितीची कटिंग केली ती दोन आणि अडीच. तर इकडं काय करायचं आहे, जिकडं दोन कटिंग केलं तर तिकडं अडीचचं कटिंग करायचं आहे व जिकडं अडीचचं कटिंग केलं तर तिकडं तीनचं कट कटिंग करायचं आहे. छातीची आपली घडी किती आहे, साडेबारा टाकलेली आहे. त्यात एक इंच मार्जिन आपल्या कट होऊन जाणार आहे, टक्स मार्जिन. हे अडीच, ही तीन. ओके, ह्या अशीच डबल घडी उचलून घ्यायची आहे क्रॉसपट्टीची, जेणेकरून इकडं पण आपल्याला तेवढीच आपल्या डबल निघावेत. शक्यतो मी ही क्रॉसपट्टी डबलच कापडाची लावते. ओके, हे बघा, हे असं केलं. जिकडं अडीचची काढलेली काच बटन पट्टीकडची साईडची आपण अडीचची कटिंग केली, तिथं आपण तीनची कटिंग करणार आहोत. मुंड्याकडच्या साईडची आपण दोनची कटिंग केली, तिथं अडीचची कटिंग करणार आहोत. ही आता आपली झालेली आहे अशी तिरखी. आता हे आहे अशीच कटिंग करून घ्यायची. बघू शकताय तुम्ही, इथून मध्ये सेंटर म्हणजे ही आपली डबलची क्रॉसपट्टी तयार झाली. आम्ही ना ह्याला क्रॉस क्रॉसपट्टी म्हणतो, कोण एक पट्टी म्हणतो, कोण क्रॉसपट्टी म्हणतो, प्रत्येकाची वेगवेगळी भाषा आहे. हे असा दोन आपल्या क्रॉसपट्ट्या आहे. कशी जोडायची, ती कशी लावायची मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. पाठीतली पट्टी, ही आपली पाठीतली पट्टी कटिंग करून डबल लावायच्या वेळेला दाखवते. ही पाठीतली पट्टी आपली तयार होणार आहे. ही आपली काच बटन पट्टी तयार होणार आहे. बघू शकता मी काच बटन पट्टी ही डबलचीच नेहमी वापरते. ही काचपट्टी, ही बटन पट्टी. आता आपली गोटपट्टी राहिलेली आहे. गोटपट्टी नेहमी ही तिरक्या कापडातच काढावी. जे क्रॉसमध्ये असं कापड पडते ना त्याच्यातच गोटपट्टी काढावी. गोट छान व्यवस्थित फुलून येतो. हे बघा मी अशी काढते, म्हणजे गोट छान येतो. एक इंचाची काढा, सव्वा इंचाची काढा, आपल्या आवडीनुसार काढायची आहे. हे बघा, ही आपली गोटपट्टी तयार झाली आहे. गोटपट्टी शक्यतो आपल्याला दोन बास होतील, कारण आपला गळा फार छोटा आहे, त्यामुळे मी शक्यतो गोटपट्ट्या दोनच काढणार आहे. ह्याच्यात मी अंदाजे काढते. हे आपल्या गोटपट्ट्या झालेल्या आहेत. ह्या कशा जोडायच्या, कसं करायचं हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओ सांगणार आहे.
आपली सोपी पद्धत कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. ठेवतानाही सुद्धा हे असंच ठेवायचं आहे व्यवस्थित. हा पाठीचा भाग, इथं भाई, इथला पुढ इथं पुढील भाग जोडताना सुद्धा असं जोडायचं आहे. क्रॉस पट्टी, पाठीतली पट्टी, बटन पट्टी, काचपट्टी, गोटपट्टी, म्हणजे आपल्याला घेताना सुद्धा व्यवस्थित घेता येईल असं. हा आपल्या झालेलं आहे साधं फोर टक्स ब्लाऊज आपलं कटिंग झालेलं आहे. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्याच्या.